नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत नूतन वर्ष न्यू इयर 2025 या विषयावर अतिशय सुंदर व सोपा marathi nibandh. नूतन वर्ष म्हणजे नवीन सुरुवातीचा दिवस, नव्या उमेदींनी आणि उत्साहाने भरलेला सण. दरवर्षी 1 जानेवारीला संपूर्ण जगभरात नवीन वर्ष मोठ्या आनंदात आणि जल्लोषात साजरा केलं जातं. हा दिवस केवळ कॅलेंडरमधील पानं फिरवण्याचा नाही, तर स्वतःच्या आयुष्यात नवी ऊर्जा आणण्याचा, नव्या उद्दिष्टांसाठी प्रयत्न करण्याचा आणि जुन्या चुका सुधारण्याचा आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी लोक आधीपासूनच तयारी करतात. 31 डिसेंबरची रात्र लोकांसाठी अत्यंत खास असते. या रात्री विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मित्रमैत्रिणी, कुटुंबीय एकत्र येऊन रात्री 12चा ठोका पडताच नूतन वर्षाचं स्वागत करतात. फटाके फोडणे, गाणी गाणे, नृत्य करणे आणि शुभेच्छा देणे यामुळे वातावरण आनंदाने भरलेलं असतं. नवीन वर्ष हा आत्मपरीक्षणाचा आणि नवीन संकल्प करण्याचा काळ आहे. लोक आपली मागील वर्षातील चुकांची यादी करतात आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करतात. नवीन सवयी, आरोग्यदायी जीवनशैली, शिक्षणात प्रगती आणि समाजासाठी काही चांगलं करण्याचा निर्धार केला जातो. मात्र सणाचा खरा अर्थ हा आहे की आपण एकमेकांशी प्रेमाने वागावं, सुखदुःखाची एकत्र असावं आणि आपलं आयुष्य अधिक चांगलं करण्यासाठी प्रयत्न करावेत. नूतन वर्ष हा केवळ एक दिवस नाही, तर पुढच्या संपूर्ण वर्षाच्या सकारात्मकतेची सुरुवात आहे आणि म्हणूनच नवीन वर्षाचे स्वागत हसतमुखाने व प्रामाणिकपणे करून आपण आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.